नमस्कार, तृप्ती स्पेशलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप खास असं कलेक्शन पाहणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर आजचा व्हिडिओ काय आहे, तर दिवाळी आत्ताच संपलेली आहे आणि आता लग्नसराई चालू होत आहे आणि लग्नसराईसाठी महिलांचा खास आवडीचा विषय म्हणजे नऊवारी. लग्न समारंभामध्ये नऊवारी आपल्याला नेसण्यासाठी आवडतेच, भरपूर आवडते. त्याचबरोबर नवरी जी आहे तर नवरीसाठी सुद्धा आपण बऱ्याच वेळा नऊवारी शिवून घेतो. तर आजचा व्हिडिओ खास आहे ब्रायडल आणि स्लायडर्स या सगळ्यांसाठीचा असा आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. आपण चाललेलो आहोत पूजा कलेक्शन रविवार पेठ येथील शॉपला व्हिजिट करण्यासाठी. अग्रसेन भवनच्या अगदी समोरच्या बाजूला आहे. डिटेल ॲड्रेस मी दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे. तुम्हाला ऑनलाईनही या साड्या मागवायच्या असतील तरीही तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून या साड्या ज्या आहेत त्या मागवू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आलेलो आहोत रविवार पेठमध्ये अग्रसेन भवनच्या समोरच्या बाजूला राज एम्ब्रॉयडरीच्या अगदी बाजूला असलेल्या पूजा कलेक्शन या शॉपला व्हिजिट करण्यासाठी. या शॉपमध्ये आपल्याला नऊवारी साड्या ज्या आहेत त्या अगदी रिझनेबल रेटमध्ये आपल्याला शिवून मिळणार आहेत. आणि विशेष म्हणजे आपल्याला ही नऊवारी साडी जी आहे, कुठलाही पॅटर्न घ्या तुम्ही, तो आपल्याला अगदी एका तासामध्ये आपल्याला शिवून रेडी होणार आहे. म्हणजे तुम्ही एखादी साडी त्यांच्याकडेच घेतली, त्यांच्याकडे आपल्याला विशेष म्हणजे साड्यासुद्धा मिळतात. साडी घेऊन आपण तिथंच स्टिचिंगला टाकलीत आणि बाकीची शॉपिंग करून येईपर्यंत तुमची साडी रेडी असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुंदर सुंदर पॅटर्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहेत आणि ऑनलाईनही यांची फॅसिलिटी उपलब्ध आहे. जर कोणाला ऑनलाईन मागवायचं असेल, पुण्यापेक्षा बाहेर लांब कुठे राहत असतात तर तुम्ही नक्कीच यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑनलाईन या साड्या ज्या आहेत त्या मागवू शकता. त्यामुळं दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करायचा आहे. बाहेरगावी कोणी असताल तर ॲड्रेस दिलेला आहे. पुण्यात जर कोणी असताल तर रविवार पेठमध्ये अग्रसेन भवनच्या समोर आपल्याला जायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते आहे. इथं भरपूर सुंदर प्रकारच्या साड्या आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला पूर्ण कंबरपट्टासुद्धा आपल्याला इथं मिळणार आहे. ब्लाऊजसुद्धा स्टिचिंग करून मिळणार आहे. आपण आता व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्यासोबत आहेत भाग्यश्री ताई. ताई नमस्कार.
हाय, नमस्कार. माझं नाव भाग्यश्री सिंग आहे.
आमच्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे तुमचं. आपलं नऊवारी साडीचं कलेक्शन एकदम सुंदरच कलेक्शन आहे खरंच. आणि काय काय आपल्या शॉपबद्दल थोडीशी माहिती आणि आपला डिटेल ॲड्रेस, फोन नंबर द्या.
माझं नाव भाग्यश्री सिंग आहे. पूजा कलेक्शन नाव दुकानाचं नाव आहे नऊवारी साडीज. इथे फक्त नऊवारी साड्या शिवून देतो, गोल साडी पण आपण शिवून देतो. नमस्कार, माझं नाव भाग्यश्री सिंग आहे. आपलं दुकान आहे नऊवारी साडीचा रविवार पेठमध्ये मनीष मार्केटच्या बाजूला अग्रसेन भवन आहे. अग्रसेन भवनच्या समोर आपलं दुकान आहे पूजा कलेक्शन नऊवारी साडी. आपल्या इथे सगळ्या प्रकारच्या नऊवारी साड्या शिवून देतो. मस्तानी, ब्राह्मणी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, कोल्हापुरी साडी, गोल साडी, मराठमोळी साडी सहाशे रुपयापासून सुरुवात आहे.
ओके. आणि आपण ऑनलाईन समजा आपले काही कस्टमर असतील की ऑनलाईन त्यांना मागवायचंय तर तसं आहे फॅसिलिटी?
येस, ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये आपण सगळीकडे कुरिअर करतो. Courier Charges महाराष्ट्रामध्ये सत्तर रुपये, महाराष्ट्राच्या बाहेर शंभर रुपये.
okay.
U S A, U K, Australia, Dubai सगळीकडे आपला कुरिअर जातो.
ओके. आणि अ, समजा आता कोणी चॉईस म्हणजे व्हिडिओ कॉल करूनच चॉईस वगैरे आणि मेजरमेंटचं कसं करणार मग?
हंड्रेड पर्सेंट. सगळे व्हिडिओ कॉल करून जॉईन करतात. आज पण दुबईच्या आठ साड्या कुरिअर करतात. ते बोटिंगमध्ये मला जॉईन करतात, बोटिंगमध्ये व्हिडिओ कॉलिंग करतात. आम्ही त्यांना साड्या दाखवतो, ते मापं देतात आणि सगळे आपण शिवून पाठवतो.
ओके, ते मेजरमेंट कसं देणार मग समजा कस्टमर?
दोनच माप हवंय. जिथे नाडा बांधतो तिथून जमिनीपर्यंत उंची आणि सीट घेर, दोनच माप हवंय.
ओके, दोनच. मस्तच, खूप इझी एकदम, म्हणजे घर बसल्या नऊवारी मागवू शकतील.
येस, व्हेरी इझी.
चला मग काय कलेक्शन दाखवता आता?
पहा, ही ब्राह्मणी साडी आहे. ही अखंड शिवतो, परत त्याची सहावारी करता येते. कॉपर पैठणी आहे, वाईन कलर आहे. अशी ही पॅन्ट सारखी घालायची आहे. पाठीमागे सिंगल काष्टा असतो आणि हा पदर आहे. पूर्ण आता भरगतचा पदर आहे, सेल्फ पैठणी आहे. पदर पाक एवढा सुंदर आहे आणि ह्याचे ना आठ दहा कलर आहेत, वाईन, मोरपंखी, जांभळा.
ओके. ओके, कलर्स मिळतील याच्यामध्ये आपल्याला.
येस, आणि फुल अस्तर असतो आतमध्ये.
ओके.
आतमध्ये legging, half pant, full pant.
अ, पूर्ण लेंथला जेवढे हाईट आहे तेवढं असतं.
येस, फुल अस्तर. आतमध्ये legging, half pant, full pant काही घालायची गरज नाहीये.
ओके.
हा मस्तानी पॅटर्न शिवलाय. ही पण अखंड शिवली आहे. पहा, हा मस्तानी पॅटर्न आहे. ह्याला असे लेअर येतात आणि ही पण साडी अखंड शिवली आहे.
वा, मस्त.
आतमध्ये फुल अस्तर असतो, पाठीमागे सिंगल काष्टा आहे. ही साडी दोन हजारला शिवून तयार आहे आपल्याकडे.
वाव, मस्त. आपल्याला प्रत्येक साडीमध्ये कलर्स मिळतील ना?
येस, भरपूर कलर आहेत. सॉरी, शाही मस्तानी पॅटर्न आहे हा पण. ही शिवून तयार आहे.
वाव,
ह्याला फुल अस्तर आहे खालीपर्यंत. ही मस्तानी साडी आहे. ही कटिंगची साडी असते. एवढे छान लेअर येतात. ह्याला पूर्ण नऊ मीटर कापड लागतो. आम्ही एक मीटर ब्लाऊज पीस पण तुम्हाला देतो. आणि ही साडी बावीसशेला फक्त शिवून तयार. ह्याला खालीपर्यंत अस्तर लावतो. आतमध्ये legging, half pant, full pant काही घालायची गरज नाहीये. आता सध्या तर शाही मस्तानी राजलक्ष्मी पॅटर्न खूप ट्रेंडीमध्ये आहे.
बरोबर.
पैठणी बॉर्डर आहे, पेडा पैठणी म्हणतात. ही पहा, ही लहान मुलीची शिवली आहे. ती पण शाही मस्तानी पॅटर्न आहे. ही चौदाशेला फक्त शिवून तयार. सात आठ वर्षाच्या मुलीपर्यंत आरामात नेसू शकतो.
ओके, म्हणजे कपडा जसा असेल त्यानुसार त्याच्या प्राइस वेगळ्या वेगळ्या असतील.
राईट.
आणि अ, हे तुम्हीच केलेले का?
हो, हे पण आपण करून देतो. मामाची कलोरी शंभर रुपयापासून सुरुवात आहे.
वा.
हे हँड वर्क आहे. मामाची कलोरी, काकाची कलोरी, आतूची कलोरी, सगळं,
ओके, म्हणजे ज्याची पण कलर असेल तसं ते बनवून मिळतील आपल्याला.
पापा की बेटी, सगळं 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 लिहून देतो.
आणि अ, ही जी आहे ग्रीन,
ही पण पहा, ही पण दोन हजारला शिवून तयार. शाही मस्तानी पॅटर्न केवढा सुंदर शिवलाय. लेअर पहा केवढे सुंदर आलेत. ह्याला पण खालीपर्यंत अस्तर असतो. आतमध्ये लेगिन, हाफ पॅन्ट, फुल पॅन्ट काही घालायची गरज नाही.
बरोबर, ते डबल खूप जास्त त्रास होतो ना लेगिन्स वगैरे सगळ्या गोष्टींचा.
पाठीमागे डबल कासोटा. हम्म, आणि पाठीमागे डबल कासोटा येतो. ही पण आता ही वेल्वेटची साडी शिवली आहे. कोल्हापुरी पॅटर्न शिवलाय. अशी ही कटवर्कची लेस लावली आहे. लॉंग पदर आहे ह्याला.
ही समोरची बाजू आहे, ही पाठीमागची बाजू आहे. ही फक्त दोन हजारला शिवून तयार आणि सगळ्या साड्याबरोबर आपण कंबरपट्टा फ्री देतो. असा हा कंबरपट्टा असतो.
ओके, आणि याला आपण लेस वेगळी वेगळी वापरू शकतो.
येस, तुम्हाला जी लेस हवी ती लेस आपण लावून देतो.
ओके.
सध्या तर कटवर्कची खूप ट्रेंड आहे म्हणून ही आता ही अशी कटवर्कची लावली आहे.
वा, मस्तच, खूप सुंदर.
पहा केवढी सुंदर वाटते. ह्याच्याने तुम्हाला कलर पण भेटून जाईल, लाल, गुलाबी, हिरवा, मोरपंखी, जांभळा. आता सध्या तर हा कलर खूप ट्रेंडी आहे. आणि असा हा कंबरपट्टा असतो, तो कंबरपट्टा पण आपण सगळ्या साड्याला फ्री मध्ये देतो.
वाव, मस्त, खूप छान लुक येणार आहे एकदम मस्तच.
मॅचिंग कंबरपट्टा. हा पहा, हा एक कलर आहे, मोरपंखी कलर आहे, त्याला सिल्वर कलरची अशी पिंक कलरची बॉर्डर लावली आहे.
वाव,
खूप सुंदर कलर आहे. लाल, गुलाबी, हिरवापेक्षा हा कलर खूप भारी वाटतो.
मस्त. आणि याची बॉर्डर पण वेगळी आहे ना?
येस, पिंक कलरची बॉर्डर आहे पहा.
मस्तच.
आणि ह्याचा असा कंबरपट्टा पण येणार. पहा, असा हा कंबरपट्टा असतो. सगळ्या साड्यावर फ्री मध्ये कंबरपट्टा भेटतो, असा कंबरपट्टा साडीवर लावून.
वाव, मस्त.
आणि लॉंग पदर, साडीचा सगळ्यांचा लॉंग पदर असतो.
ओके, आजचा ट्रेंडिंग आहे भरपूर एकदम नाही का लॉंग पदर.
येस, लॉंग पदर. हा पहा, वेल्वेटचा वाईन कलर आहे, सॉरी पर्पल कलर आहे.
वाव, मस्तच, खूप सुंदर कलर.
हा पहा, वेल्वेटचा मर पर्पल कलर आहे, त्याला लाल कलरची लेस लावली आणि अशी लाल कलरची किनार येणार. लॉंग पदर येणार, एवढा लॉंग फ्लोटिंग पदर असतो. सगळ्या साड्यांना एवढा मोठा फ्लोटिंग पदर देतो, कारण आता फ्लोटिंग पदरची फॅशन चालू आहे.
बरोबर.
शाही कोल्हापुरी पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये जो पॅटर्न हवा तो पॅटर्न शिवून भेटेल. सध्या तर वेल्वेट दोनच पॅटर्न जास्त चालतात, एक शाही कोल्हापुरी आणि एक ब्राह्मणी.
ओके, म्हणजे आपल्याला आणि कुठलाही पॅटर्न शिवायचा असेल तर आपल्याला कमरेचं माप आणि हाईट फक्त.
ही पहा, ही शाही कोल्हापुरी लावली आहे ना, बस जिथे आपण नाडा बांधतो तिथून जमिनीपर्यंत उंची आणि सीटचा घेरा दोनच माप लागतात.
ओके ओके, दोनच.
आणि ह्याला पण आपण फुल अस्तर लावतो.
ओके, आणि हा पॅटर्न कोणता आहे?
तो पण शाही कोल्हापुरीच पॅटर्न आहे. ह्याला आता डबल लेस लावली कटवरची.
ओके,
हा पहा, आता शेला पण आता खूप ट्रेंडी आहे. शेला पण देतो आपण, आठशे रुपयापासून सुरुवात आहे शेलेला. सगळ्या साडीला कंबरपट्टा येतो, ब्लाऊज पीस येतो आणि लॉंग पदर.
आणि आपल्याला ब्लाऊज म्हणजे त्याच्यासोबत समजा साडीसोबत ब्लाऊज पण त्यांना स्टिच करून हवा असेल तर तसं मिळेल?
येस, चारशे रुपये शिलाई फक्त ब्लाऊजची.
हा कोणता पॅटर्न आहे मॅडम?
हा, ही आता ब्रोकेटची साडी आहे, नवरीची साडी आहे. अशी आपण डिझायनर साडी पण कस्टमाइज करून देतो.
ओके
फॅब्रिक आणायचा, त्याला अशी मॅचिंग लेस घ्यायची कॉन्ट्रास्ट मध्ये किंवा सेल्फ मध्ये. आता ही सेल्फ मध्ये लेस लावली आहे.
ओके, म्हणजे नवरीसाठी स्पेशल असं तुम्ही घेऊ शकता.
येस, कस्टमाइज करून देतो आपण.
ओके,
हा केवढा सुंदर शिवला, डिझायनर पॅटर्न आहे हा, ब्राह्मणी स्टाईल आहे.
वाव, खूप सुंदर पहा,
पहा, अशी बॉर्डर येणार पूर्ण आणि हा पदर आहे, लॉंग पदर एकदम. पहा, असा लॉंग पदर येणार, एवढा मोठा पदर असतो.
मस्तच.
आणि डिझायनर साडी, ह्याच्यामध्ये कलर भेटून जाईल. साडेतीन हजार पासून सुरुवात आहे, लाल, गुलाबी, हिरवा, मोरपंखी, जांभळा सगळं. आणि या पण साडी बरोबर कंबरपट्टा फ्री.
ओके, प्रत्येक साडीला कंबरपट्टा फ्री मिळणार.
येस, असा हा कंबरपट्टा असतो, सगळ्यांवर कंबरपट्टा फ्री येणार.
वाव, खरंच खूप छान असा लुक येणार आहे ते.
असा कंबरपट्टा सगळ्यांवर फ्री येणार.
कंबरपट्टा फ्री मिळतोय म्हणजे.
येस, ही पहा, ही राजलक्ष्मी शिवली आहे. लेअर पात किती भारी शिवल्या आहेत, खालीपर्यंत असे लेअर येणार, टाच बीच अजिबात नाही दिसणार. आणि ही कॉपर पैठणी आहे, पंचवीसशेला शिवून तयार.
ओके, मस्तच.
हा कोणता पॅटर्न आहे?
हा ही ब्राह्मणी पॅटर्न आहे.
ब्राह्मणी.
जशी ही शाही कोल्हापुरी पॅटर्न आहे ना, तर ही ब्राह्मणी पॅटर्न आहे.
ओके
ह्याला असा ओचा येतो मधून आणि ही पण साडी अखंड शिवतो.
ओके
परत त्याची सहावारी करता येते. लेसचं कॉम्बिनेशन पहा केवढं सुंदर लावलंय. आणि ह्याला फक्त सात मीटर कापड लागतो शिवायला.
ओके.
हा पदर आहे त्याचा.
आणि समजा कोणी आपला स्वतःचा कपडा जर दिला तर तसं पण तुम्ही स्टिच करून देता?
राईट, तुमचं कापड आणलं तरी चालेल. सहाशे रुपयापासून सुरुवात आहे स्टिचिंग प्राइस.
ओके, म्हणजे त्यांच्या पसंतीने त्यांच्या लेस कपडा असेल तर तसं पण.
येस, तुमचा फॅब्रिक, तुमचा कापड, तुमची साडी आणलं तरी आपण एका दिवसात शिवून देतो.
ओके,
अर्जंटचे पण एक्स्ट्रा पैसे नाही घेत. एका तासात साडी शिवून तयार.
एका दिवसात मिळेल. ओके, खूप छान.
पहा, ही वेल्वेटची साडी आहे. ह्याच्यामध्ये आपण सहावारी पण शिवून देतो. हा जो असा कापड आहे आणि ह्याला अशी, हा हा कापड आहे, ही बॉर्डर आहे आणि अशी डबल लेसची बॉर्डर लावली आहे ह्याला.
म्हणजे रेडी टू वेअर जी आहे ती.
आणि हा कंबरपटा पहा केवढा सुंदर कंबरपटा आहे ह्याच्यावर.
वाव, मस्तच.
ही सहावारी साडी आहे.
ओके, सहावारी वेल्वेट मध्ये
येस, दोन हजारला शिवून तयार.
मस्तच. ही पण सहावारी आहे का?
आ जाओ आ जाओ.
नाही, खूप छान. म्हणजे रेडी टू वेअर एकदम, म्हणजे घाईच्या याच्यामध्ये खूप छान.
साडी आहे. जे ऑफिसला जातात, टीचर्स आहेत, ज्यांना सकाळी सकाळी साडी नेसायची, ज्यांना कंटाळा येतो, त्यांना ही दोन मिनिटात नेसून होते.
हा,
पहा, ही लेअर असतात, मिऱ्या जे म्हणतात ना, ते मिऱ्या असे केलेले असतात.
ओके, हा,
इथे मध्ये बक्कल असतो, ते बक्कल फक्त काजे असतात इथे केलेला, काजेमध्ये अडकायचं.
ऍडजस्टेबल असतात.
येस, पहा असं गोल बांधायचं फक्त.
ओके,
हा बक्कल असतो आणि इथे काजे केलेले असतात. काजे ऍडजस्टेबल असतात. असा हा काजा अडकायचा ह्याच्यामध्ये. मिरी पण केलेले असतात पा.
खूप छान, म्हणजे एक मिनिट साडी, त्याला वेळ लागणार नाही बिलकुल.
नाही, अजिबात नाही. हे बघा, हे प्लेटी आहेत ना सहावारी, ते पण केलेले आहेत. फक्त असं टाकायचं आणि इथे पिन लावायची, साडी रेडी.
वाव, मस्त,
पा लेअर किती छान येते. पाठीमागून पदर पण चांगला मोठा असतो. अजून मोठा पदर हवा तर अजून मोठा पण घेऊ शकतो.
खूप छान. ती वाटतच नाही बिलकुल शिवून घेतलेली असेल म्हणून असं. खूप सुंदर.
दोन मिनिटं पण नाही लागत. इथे पण पिन लावायची गरज नाही, फक्त इथे एकच पिन लावायची, झाली साडी तयार.
ओके, मस्तच. हे पहा, अशा प्रकारे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या लेस वगैरे तुम्हाला आणि भरपूर सारे कलर्स. आता वेल्वेटचा भरपूर ट्रेंड आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण लेस वगैरे सगळे वेग जसं तुम्हाला कॉम्बिनेशन करून हवं त्याप्रमाणे पूर्ण मिळणार आहे.
एवढे कलर का वर,
तुम्हाला मी सगळे कलर शो करते.
लाल, गुलाबी, हिरवा, मोरपंखी, जांभळा.
हे पहा, हे जे जेवढे पण कलर्स आहेत तुम्हाला याच्यामध्ये आणि तुमच्या तुमच्याकडे जरी कपडा असेल कोणता, तुम्ही तुमच्या पसंतीने आणला तरी सुद्धा तुम्हाला त्या साड्या ज्या आहेत त्या स्टिच करून मिळणार आहेत. भरपूर सारी व्हरायटी आपल्याला या शॉपमध्ये आल्यानंतर पाहायला मिळणार आहे. भरपूर सारे कलर्स आहेत आणि अगदी कमी रेंज पासून हाय रेंज पर्यंत सगळ्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे स्लायडर आणि ब्रायडल सगळ्यांसाठी या साड्या तुम्हाला इथं स्टिच करून मिळणार आहेत. आपण ब्रोकेड मध्ये सुद्धा आता दुसरी साडी पाहत आहोत. भरपूर ट्रेंडिंग मध्ये अशी आहे ही, फुल ब्रोकेड मध्ये आहे. पहा,
डिझायनर साडी आहे.
हा अशी ही साडी आहे, ब्राह्मणी स्टाईल शिवलेली, डिझायनर साडी आहे. हा कापड असतो. इंस्टाग्राम स्पेशल साडी आहेत ह्या सगळ्या. इंस्टाग्रामवरून फोटोज काढलेत, कापड आपण शिवून आणतो आणि तसं आम्ही तुम्हाला कस्टमाइज करून देतो. हा पदर तीन हजारला शिवून तयार,
याची काय रेंज आहे? तीन हजारला तयार शिवून. मस्तच, खूप सुंदर. पहा, खूप सुंदर साडी आहे.
ब्राह्मणी स्टाईलची शिवली आहे,
आता आपण जी ब्रोकेड पाहिली आपण साडी, त्याच्यामध्ये हा कलर आहे दुसरा आणि ही लेस पहा, खूप सुंदर अशी लेस आहे.
डबल एक्स.
आणि ब्रोकेडमध्ये फुल त्यांचं डिझाईन पहा तुम्ही, एकदम खूप सुंदर असं डिझाईन आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे कलर्स मिळणार आहेत. आणि त्यांनी ही लेस जी लावली आहे ही पूर्ण डबल लावली आहे. पहा, एक सिंगल अशी आहे पूर्ण आणि कटवर्क मध्ये एक आहे पूर्ण. आणि असं सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला जर घ्यायचं असेल साड्यांचं तर पूजा कलेक्शन रविवार पेठ या- या- येथील शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. या शॉपचा ऍड्रेस आणि फोन नंबर मी दिलेला आहे.
ही छोट्या मुलीची साडी आहे, हजार रुपयापासून सुरुवात आहे. शाही मस्तानी पॅटर्न पाक एवढा सुंदर लेअर आहे त्याला. ह्याला फुल खालीपर्यंत अस्तर असतो. लहान मुलींची कंप्लेंट असते की आम्हाला साड्या टोचतात, आम्ही नाही नेसू शकत, म्हणून आम्ही खालीपर्यंत अस्तर लावतो, अजिबात नाही टोचत.
बरोबर, लहान मुलींचं तेच होतं की अं, टोचतं म्हणून ते नको म्हणतात घालायला.
आणि इझी टू वेअर आहे, शाळेत दिनतीचा कार्यक्रममध्ये, डान्समध्ये आरामात नेसू शकतात.
<laughs> खूप छान.
हा पदर,
आणि त्यांना ब्लाऊज शिवून मिळतो की अं, शिवावा लागतो?
येस, ब्लाऊज पण रेडी आहे.
मस्त. आपण याचं ब्लाऊज पण पाहणार आहोत.
ही पण आता ही वेल्वेटची शिवली आहे, लहान मुलीची, दीड वर्षाची साडी आहे.
वाव, खूप क्यूट आहे, मस्तच.
हा काष्टा आहे पाठीमागचा, असा हा पदर आहे. ही फक्त आठशे रुपयाला.
अ, अच्छा, याला पण लॉंग पदर येतो पूर्ण, लॉंग पल्लो.
येस, फक्त आठशे रुपयाला साडी, ब्लाऊज आणि कमरपट्टा.
ओके, तयार साडी ब्लाऊज शिवून.
हो. ही पहा, ही ब्रोकेटची साडी आहे लहान मुलीची. इंस्टाग्राममध्ये खूप व्हायरल झाला होता हा फोटो.
वाव,
तसंच आपण सेम कापड आणलंय, त्याला लेस लावली आणि एवढी सुंदर साडी तयार झाली आहे.
मस्तच.
डिझायनर साडी आहे, बाराशेला शिवून तयार.
वा, खूप सुंदर.
ही लेस पहा.
आणि खरंच लहान मुली एकदम क्यूट अशा दिसतील. आणि मदर डॉटर असा कॉम्बो देता आपण करून?
येस, मॉम डॉटर पेअर पण आहेत.
ओके, तसं कॉम्बो पण मिळतो करून.
जी साडी तुम्ही चॉईस करणार त्याच्यामध्ये छोटी साडी भेटणार कंपल्सरी.
सेम. ओके, मस्तच, खूप छान सोय म्हणजे.
पहा, ही प्युअर सिल्कमध्ये शिवली आहे, पैठणी साडी आहे. ही बाहेरगावी पाठवायची आहे युएस ला. कुरिअर पण लगेच तुम्हाला दोन दिवसात भेटतो, फुल गॅरंटी.
ओके, दोन दिवसामध्ये.
येस, नाही भेटलं पैसे परत.
मस्त, खूप छान. बघा, ताईंनी सांगितलं तुम्हाला, नाही दोन दिवसात तुम्हाला कुरिअर भेटलं तर पैसे परत, आणि गॅरंटीने तुम्ही नक्कीच घेऊ शकता. ताई इतकी गॅरंटी देतायत तर.
हा राजलक्ष्मी पॅटर्न आहे, प्युअर सिल्कमध्ये शिवली आहे.
मस्तच.
ह्याला पण खालीपर्यंत अस्तर लावलाय, पाठीमागे कासोटा असतो, हा कासोटा आहे.
ओके,
आणि हा पदर, हा पदर केवढा सुंदर आहे.
आणि समजा लहान मुलींना समजा सहावारी साडी मम्मीची शक्यता असते तर त्या सहावारीची मिळते शिवून?
येस, त्याच्याने शिवणार. मी तर म्हणते घरची कुठली पण साडी, फाटलेली फुटलेली जळली छोटी मोठी ब्लाऊज पीस कापलेली साडी पण चालेल, कारण लहान मुलीला चार मीटर कापड बस झालं.
ओके, म्हणजे ला-, लहान मुलींचं होतं. ओके, अ, एकदम सफिशियंट होतं लहान मुलींना.
येस, आरामात आठ नऊ आठ नऊ वर्षाच्या मुलीपर्यंत आरामात बसते.
साधारण किती वर्षाच्या मुलींपर्यंत होईल आपल्याला? आठ नऊ वर्षाच्या मुलीपर्यंत. ओके, खूप छान. आणि ब्लाऊज कसं असतं लहान मुलींच्या?
हा ब्लाऊज शिवला, असा फुगाचा हात असतो.
वा, मस्तच.
थ्री साईजचे ब्लाऊज असतात, थोडंफार टाचून घ्यावा लागतो.
ओके,
सव्वीस अठ्ठावीस चेस्टचा ब्लाऊज असतो आणि सगळ्यांना मस्तपैकी असा मोठा फुगा देतो.
खूप सुंदर. अच्छा ब्लाऊज आहे का?
येस
अं, याला पण बलून बाही आहे ना?
येस, सगळ्यांना बलून बाई येणार सगळ्यांना.
ओके, मस्तच,
हे दीड वर्षाच्या मुलीचं माप आहे.
खूप छान.
ह्याच्याने लाल, गुलाबी, हिरवा, मोरपंखी, जांभळा सगळे कलर येणार.
याच्यामध्ये पण मोठ्यांसारखे सगळे कलर्स मिळतील.
येस,
आणि, अं, हे काय आहे इथं आहे ते?
हे पहा, आपण आता नवीन ट्रेंड निघाली आहे ना, मामाची कलोरी, काकाची कलोरी, आतूची कलोरी, तर असं आपण लिहून देतो.
ओके,
पहा, हे हँड वर्क आहे आणि आपण ह्याचा कंबरपट्टा बनवून देतो. फॉर एक्झाम्पल इथे लावलाय पहा मामाची कलोरीचा कंबरपट्टा.
इकडे बघू शकताय मामाची कलवरी असं लिहिलेला हा कंबरपट्टा आहे सुंदर असा. इकडे समोर दिसतच आहे माऊची कलवरी, आत्तूची कलवरी, त्यानंतर मामाची कलवरी. ज्यांची कोणाची कलवरी असेल अशा प्रकारची नावं तुम्ही, अ, तयार करून घेऊ शकता पहा. आणि, अ, ब्लाऊजवर समजा कोणाला नाव हवं असेल असं त-, करून तर ब्लाऊजवर पण मिळते?
येस, ब्लाऊजवर पण नाव लिहून देतो.
ब्लाऊजवर पण.
परी, चकुली, जे नाव आहे ते.
ओके, म्हणजे ते काही, अ, आहे ना की समजा बायको किंवा काय असं पण ते पण तसं मिळतं करून.
नेटवर्क, कारभारी आणि पॅटर्न आहे.
ओके, कारभारी.
मोठ्या मुलीची शिवले, बारा वर्षाच्या मुलीची. हा पाठीमागे सिंगल काष्टा आणि हा पदर, हा पदर आहे.
मॅडम फोन वाला ठीक है, मस्त.
हा ब्लाऊज आहे.
ओके, याचा पण ब्लाऊज आहे, मस्त.
असं पूर्ण पेरिंग येणार. अठराशेला शिवून तयार,
अठराशे ला तयार.
शिवून तयार.
ओके, आपल्याला इथं आपण आता साड्यांचे प्रकार पाहतो आहोत.
काही कॉपर पैठणी आहे, सेल्फ पैठणी, सेल्फ पैठणी आहे,
अं, यांची काय रेंज साधारण? म्हणजे, अं, शिवून तयार.
तीन हजारला शिवून तयार.
ओके,
काही कॉपर पैठणी आहे, ही पण तीन हजारला शिवून तयार.
वाव, मस्त,
हा पदर आहे,
खूप सुंदर. म्हणजे कलर सुद्धा हवे ते मिळतील, बॉर्डर सुद्धा वेगळ्या वेगळ्या असतील प्रत्येक.
मोरपंखी कलर आहे, हा पदर आहे, सेल्फ पॅटर्न आहे हे सगळे.
ही कॉन्ट्रास्ट मध्ये आहे ना?
येस, रामा कलर
वाव, खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे पहा. या शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी आणि कलर्स मिळणार आहेत पाहायला.
पदर. कुठला दाखवू?
हे पहा, भरपूर सुंदर सुंदर कलर्स आहेत आणि डिझाईन सुद्धा भरपूर तुम्हाला मिळणार आहेत. एकदा या शॉपला तुम्ही व्हिजिट करा, शॉपमध्ये भरपूर सारी व्हरायटी जी आहे ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आपण छोटा बॉम्ब बडा धमाका म्हणतो तसं काही आहे या शॉपमध्ये. अगदी छोटं शॉप आहे पण भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला या शॉपमध्ये आल्यानंतर पाहायला मिळणार आहे.
हा बनारस आहे, बनारसमध्ये पण आहे.
वाव, मस्त.
हा पदर, हा ब्लाऊज पीस, हा पदर.
खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. या शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी मिळेल आणि शिवाय तुम्हाला एक तासामध्ये साडी कोणती स्टिच करून मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला ऑनलाईन जरी मागवायच्या असतील तरी सुद्धा दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ कॉल करून साडी चॉईस करून तुम्ही ती साडी त्यांच्याकडून नक्कीच मागवू शकता.
त्यातली कुठली आवडे त्याच्यामध्ये पण शिवून देतो ना.
आपण आता त्यांच्याकडचं साड्यांचं जे कलेक्शन आहे ते पाहतो आहोत. आपल्याला यांच्याकडून घेऊन सुद्धा साड्या आपल्याला नऊवारी शिवून घेता येणार आहेत आणि जर तुमची साडी असेल, तुम्ही तुमची साडी नेली तरीसुद्धा ते आपल्याला स्टिच करून देणार आहेत. आणि जर सहावारी साडी असेल आणि आपल्या छोट्या मुलीला जर नऊवारी साडी शिवून घ्यायची असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. आपण समोर जे स्क्रीनवरती सगळे साड्यांचे पॅटर्न त्यांच्याकडे जे उपलब्ध आहेत ते पॅटर्न पाहतो आहोत. पैठणी साड्या, सिल्क साड्या, त्याचबरोबर वेल्वेटच्या साड्या आत्ता ज्या सध्या भरपूर ट्रेंडिंगमध्ये अशा आहेत, तर अशा टाईपच्या साड्या आपण यांच्याकडे नक्कीच घेऊ शकतो किंवा तुमच्याकडे जरी असेल तर तुम्ही नक्कीच घेऊन जाऊन त्यांच्याकडून साडी शिवून घेऊ शकता. आणि अगदी आपल्याला एक तासात साडी मिळणार आहे. त्याच्यामुळे आपली जी काही बाकीची शॉपिंग असेल समजा रविवार पेठमध्ये गेल्यानंतर, तर ती साडी स सगळी शॉपिंग आपण करून येईपर्यंत आपली साडी जी आहे ती आपली तयार असणार आहे. आपल्याला या शॉपमध्ये साड्यांचे मस्तानी, ब्राह्मणी, राजलक्ष्मी, त्याचबरोबर कोल्हापुरी पॅटर्न असे भरपूर पॅटर्न या सा शॉपमध्ये आपल्याला शिवून देतात या ताई. आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये सहाशे रुपयामध्ये कुठलाही पॅटर्न तुम्ही शिवून घ्या. आणि तुम्हाला मदर डॉटर कॉम्बो हवा असेल तर तसासुद्धा आपल्याला या शॉपमध्ये तयार करून मिळणार आहे. छोट्याशा मुलीसाठी सेम मम्मीसारखी साडी शिवून घ्यायची असेल तर नक्की एकदा या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. यांच्याकडे आपल्याला आरीवर्कचे ब्लाऊजसुद्धा मिळणार आहेत. आता आपण पाहूया आरीवर्कचे ब्लाऊज. आरीवर्कचे ब्लाऊज पाहतो आहोत. ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर असे आहेत आणि सिल्कवरती आहेत आणि एकदम हँडमेड असे आहेत. एक ओपन करून दाखवते तुम्हाला.
मॅडम, पॅकेट वाला कोणता नंबर है?
हे जे आहे स्लीव्हवरती दिलेले पूर्ण वर्क आणि इकडे फ्रंट नेकला दिलेला आहे आणि हा जो आहे बॅक नेक आहे. एकदम सिल्क मध्ये आहे, खूप सुंदर कपडा आहे एकदम. तर याच्यामध्ये मी तुम्हाला कलर्स दाखवते आहे, भरपूर सारे कलर्स आहेत. आणि तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा, पुण्यामध्ये असाल तर. अशा प्रकारे नथचं सुद्धा डिझाईन तुम्हाला करून मिळणार आहे. पहा, खूप सुंदर असं डिझाईन आहे. प्रत्येक डिझाईन्स वेगळे, कलर्स वेगळे आहेत तुम्हाला मिळणार आहेत या शॉपमध्ये. आजकाल ब्लाऊजची शिलाई वगैरे किंवा वर्क करून घ्यायचं असेल, वर्कला आपल्याला अडीच ते तीन हजार रुपये नक्कीच जातात वर्क करण्यासाठी, पण तुम्हाला हा रेडी ब्लाऊज पीस मिळतो आहे अगदी सहाशे रुपयामध्ये.
भरपूर वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स आणि कलर्स आपल्याला अवेलेबल आहेत इथं. आपण ज्यावेळेस कुठल्याही शॉपला एकदा व्हिजिट करतो त्यावेळेस आपल्याला तिथं गेल्यानंतर म्हणजे भरपूर सारी व्हरायटी कव्हर करता येते. व्हिडिओमध्ये आपल्याला खूप जास्त व्हरायटी आपल्याला दाखवता येत नाही, कारण वेळेचं बंधन असतं. तर आपण शॉपला जाईल त्यावेळेस आपल्याला शॉपला भरपूर सारी व्हरायटी जी आहे ती मिळणार आहे. साड्यांमध्ये सुद्धा बरेच प्रकार तुम्हाला इथं मिळणार आहेत. इकडे आपण स्क्रीनवरती पाहू शकतो, छोट्याशा मुलीची साडी शिवायची आहे, तिचं ब्लाऊज आणि साडी, तर त्याचं स्टिचिंगचं स्टिचिंगसाठी ते मेजरमेंट घेत होत्या ताई. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि लवकरात लवकर या शॉपला व्हिजिट करा की जेणेकरून या लग्नसराईमध्ये तुम्हाला नऊवारी साडी शिवून घेता येईल.